गाईज, कशात तुम्ही? तर स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे आमच्या बाबाची प्रथम पुण्यतिथी. हे बघा, आता आमचे बाप्पा इथं विधी करतायत.
गाडी आणली.
हा, स्कूटी आहे माझी. हे गोमूत्र एका पेल्यात करा.
आवीर आलेले आहे आताच उठून आलेलं आहे. याला उठू देतो, उठलाच नाही. हे बघा, इथं प्रसाद आहे.
कोणा उठवलं होत ना, मी उठलो असतो.
चंपू आले काय?
चंपू केलो.
चंपू. तर गायज, आता इथे जेवण बनवत आहेत. आता मी चाललो इथे. हे बघा, इथे जेवण बनवत आहेत. थांबा, मी तुम्हाला जवळशी दाखवतो. हे बघा.
नाही रे, एक होता रे इथं शॅम्पल.
तर गायज, आमच्या भाई डेकोरेशन बघा.
आटपत नाही दोघांना या पुराला म्हणा. बसली तिथं असं त्यांच्यावर. तिथंच होतो मी, आता कुठं आलो.
इथे आमचे बाप्पा आहेत आणि आमची मम्मी इथे.
पळीने घ्याल थोडं त्याच्यावर पाहिजे तर. आता त्याला कितीचं टायमिंग दिलं माहिती आहे का मी?
हा.
डायरेक्ट बारा वाजून गेल्यानंतर येतो म्हटलं तुझ्या इथे. ओम केशवान मम नारायण मम माधवाय नमः. ओम केशवान मम नारायण मम माधवान मम गोविंदान मम विष्णवेन मम मधुसूदनान मम त्रिविक्रमान मम वामनान मम श्रीधरान मम ऋषिकेशान मम ओम पद्मनाभान मम दामोदरान मम संकर्षणान मम ओम वासुदेवान मम प्रद्युम्नान मम दोक्षजान मम नारसिंहान मम अच्युतान मम जनार्दनान मम ओम प्राणायामे विनियोगः. ओम भू ओम भुवा ओम स्वा ओम ओम जनम तपम सत्यम ओम तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आप ज्योतिं रसमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुरं नमोस्तुते.
वरती ठेवू.
हां, खाली ठेवा आंब्याच्या पानाच्या तिथे. हां, एक चमचा पाणी घालायचं. आभिस्पीत सिद्धार्थ पूजितो सुरासुरै सर्व विघ्नहरस्तम्मे गणाधिपते नमः. सर्व कार्येषु त्रैत्य भुवनेश्वर देवा दिशन्तु न सिद्धि ब्रह्मेशान जनार्दन श्रीमद्भगवत महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानच्या द्वितीय परार्धे श्वेतावराकल्पे वैमनस्वन्तरे अष्टविशिन्दमे युगे कलियुगे कलि प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारणादं कुर्यात्.
बस कलशाला पाच बोटं लावा चंदनाची. मामाच्या मातृगणा श्रोता कुशवतु जागरा सर्वे सप्तयुगा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वणांगच सहिता सर्वेंद्रियाणि कलशत्रुसमाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टी करे तथा आयान्तु देव पूजार्थ दुरित क्षयकारका गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधि स्यात्यावतं सुतिरो दीपदेवताभ्यो नमः. सकल पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. आता सगळ्यांना परत कुटुंब एकत्र आणायचं असतं म्हणून तो पिंड एक करायचा. बस तीळ पाणी आणि अक्षता पाणी सोडायचं प्रत्येकावर. प्रत्येकावर म्हणजे त्याच्यावर एकाच ठिकाणी. आज्यपूर्वेच्या एदं प्रथमे निन्दायमानुप्रेतानुमन्त्रेण विनियोगः स सपिण्डीकरणं श्राद्धम् आयानाचं सवती आयासाचं करिष्ये. अकरा वेळा झालं की सांगायचं. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. झालं ना?
गाईज, पप्पा जेवायला ठेवले, तर पाहुणे येतात आणि दारातच उभी राहिलेत बघा, सोडीतच नाही तर दार. आणि तुम्हाला सक्षम दाखवतो मी बघा का.
बघा श्रावणी प्रसाद वाटते आणि इथं हिला सपोर्ट देते.
मी जसा सपोर्ट श्रावणीला देतो तसा तुम्ही सपोर्ट आम्हाला द्या. तर चला.
गायची पलतो बघायचा. लास्ट पोर आहे ही आमची सुम्यावशीची पोर आहे. आणि इथं भजन चालू आहे, आता संपले.
या.
हर्षल आहे बघा.
चहा घ्या. चहा घेतला इथं आता नको. थोडासा घ्या, ठेवले.
बाई ऐकर.
चला आता उरकायला इथं. काय मला सांग. चहा घ्या.
बहीण ब्लॉग बनवतो तो माहित नाही का तुला?
बाबा चहा घ्या. या घराने.
चला काय आता तुम्हाला भेटतो. बघा यांचं काय झालं.
त्याची पडली म्हणून.
दीदी दीदी
अरे आलो तो चक्कर.
दूध संपवला का डोपशीतला?
गपून शुभून चहा पेतात.
या आमच्या घरातला जोकर आहे अख्ख्या फॅमिली मधला. ज्ञानेश्वरी घेऊन आले गायच्या.
तुकाराम ज्ञानबा तुकाराम बोलत चालले हो.
हरी विनने मनाई तुझा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी?
शास्त्र म्हणा श्रुतीचे वचन. एक नारायण सार जप. जप तप कर्म हरी विना धर्म. वाउगाची श्रम व्यर्थ जाया. हरी पाठी गेले ते निवांतची ठेले. भ्रमण गुंतले सुमन कैले.
त्या कळस बाप घराचा तो पाया, आई वर त्या कळस. जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. काय सांगतात बाप तल, काय सांगतात बाप घराचा पाया आहे, आई घराचं कळस आहे. कळस जरी असलं पण पाया जर भक्कम नसेल तर कळसाला काय किंमत आहे का? पाया जर खचून गेला तर कळसही खाली येईल. बाप हा घराचा पाया आहे. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर खुशाल झोपत. काय सांगतात? बाप तलवार आहे, बाप ढाल आहे, हाडाची काडी करतो, रक्ताचं पाणी करतो घरादारासाठी, संसारासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी. दिवाळीचा सण, गणपतीचा सण आला, मुलांना सांगावं मला नवीन नवीन कपडे पाहिजेत, पण बापाच्या शर्टमधलं बनेन पाहिले तर हजार छिद्र पडलेले असतात त्या बनेनला, पण त्याला कधी न सांगता कपडे आणून देईल त्याचं सांगता येत नाही. तो बाप रडत नाहीये, पण बाप एक वेळेला रडतो. कधी रडतो बाप? ज्या वेळेला वेशीवर नवरा आलेला आहे आपल्या मुलीचा, ताशांचा वाद्य चालू आहे, पाहुणे मंडळी मंडपात आलेले आहेत, तरी बापाच्या अंगावर कपडे नाहीये. बाप म्हणत असतो, जेवलेत का, जेवलेत का, पाहुणे मंडळी जेवलेत का? बाप मंडपात, नवरा मंडपात आला तेव्हा बाप कपडे घालायला जातो. सर्व मंडळीला सांगतो जेवलेत का, जेवलेत का. पण ज्या वेळेला परतीच्या प्रवासाला जी मुलगी सासरी जायला निघते त्यावेळेला बाप आपला उपरणा घेऊन, टॉवेल घेऊन एका भिंतीकडे पाहून रडत असतो. अनुभव घ्या. म्हणून मुलगी मुलगी असते आणि ती मुलगी सांगत असते बापा आई, आईला, आई बाबाच्या गोळ्या व्यवस्थित दे, बापाला शुगर आहे, बापाला बीपी आहे, त्याच्या गोळ्या व्यवस्थित दे आई. काय काळजी असते हो त्या मुलीला. पहा, ढसा ढसा तो बाप त्या सासरी जाताना मुलीला पाहून रडत असतो, तो बाप असतो. पुढे सांगतात, बाप थकल्यावरती त्याचा बनावा आधार. बाप थकला ना त्याचा काठीचा आधार बनायचा. बाप थकल्यावरती त्याचा बनावा आधार, काय उपयोग पुन्हा किती घातली पितर.
बाबांना जाऊन मला तर वाटते वर्ष दोन वर्ष लकव्याचा आजार होता. किती सांभाळ केला, किती कष्ट सहन केले, पण आज बाबावरून पाहत असतील. काय पुण्य सरण सोहळा आज थाटामाटात चालू आहे माझा. विचार करा. मग मला सांगा, काठीचा आधार बनायचा, तेच पुण्य आपल्या वाट्याला येईल निश्चित. सुजलाम सुफलाम आशीर्वाद देऊन जाईल आई वडील की मुलाने जे माझ्यासाठी केलं ते फार आघात केलं. म्हणून जिवंतपणी असताना काय जेवढं काय आपल्या जीवनातून नव्हे तर आपल्यातून काय करता येईल त्यांच्यासाठी ते निश्चित करावं. मेल्यावर किती पित्र घातली त्याचा उपयोग काय आहे का?
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वरा.
दिला दिला देवा माझ्या वडिलांची, दिला दिला देवा माझ्या वडिलांची, दिला दिला देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, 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 माझ्या वडिलांची निराशिका देवा, माझ्या वडिलांची निराशिका देवा, माझ्या वडिलांची निराशिका देवा.
गाईज, आता लास्टचा भजन चालू आहे, ते तुम्हाला दाखवते. हा जागरण भजन आहे, तो आता किती वाजेपर्यंत राहील माहीत नाही. आता वाजले सव्वा नऊ आणि एकीकडे जेवण पण चालू आहे.
आज माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.